तर जिकडे तिकडे मतदानाला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातले पाच लोकसभा मतदारसंघ आहेत आणि संपूर्ण देशभरात जिथे जिथे मतदान होतंय आपण आढावा घेतोय. चंद्रपुरात पाहूयात. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. वरोरा शहरातल्या लोकमान्य शाळेमध्ये त्यांनी मतदान केलं. त्यांनी लोकशाहीचा हा उत्सव असून त्यात सर्वांनी सहभागी होण्याचं आवाहन केलं. तर यावेळी त्यांनी आपल्या विजयाचा विश्वास देखील व्यक्त केला. प्रतिभा धानोरकर या चंद्रपुरातल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत. त्यांची लढत ही महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्याशी आहे आणि प्रतिभा धानोरकर यांनी सकाळीच आपला मतदानाचा हक्क बजावला.
लोकसभेच्या निवडणूक आहेत, काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांनी मतदान केलेलं आहे. ताई, काय भावना आहेत?
खऱ्या अर्थानं या देशात आज लोकशाहीचा उत्सव आहे आणि या उत्सवात आपण सगळ्यांनी सामील होण्याचं आवाहन मी करत आहो. अत्यंत आनंदाचा दिवस आजचा आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलं त्या संविधानाचा सन्मान करण्याचा दिवस आहे आणि म्हणून संविधान टिकवायचं असेल आणि लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर मतदानाचा अधिकार हा प्रत्येक मतदाराने बजावला पाहिजे.
मागच्या वर्षी सुद्धा आणि प्रत्येक निवडणुकीला तुम्ही बाळूभाऊसोबत जोडीने यायचे, काय त्या उणीव आहे, काय तुम्हाला वाटतं?
नक्कीच बाळू धानोरकर म्हणजे या जिल्ह्याचा एक लढवय्या नेता म्हणून शिवसेनेच्या शाखा प्रमुखापासून तर लोकसभेच्या खासदारकीपर्यंतचा प्रवास त्यांचा हा अतिशय हालाकीचा असा प्रवास होता आणि माझ्यासोबत या मतदान केंद्रावर जवळपास दहा वर्षापासून मी सतत आम्ही जोडीनं मतदान करत आहोत. आज त्यांची उणीव ही क्षणोक्षणी मला जाणवत आहे, पण शरीराने जरी नसले तरी त्यांचं प्रेम, त्यांचा आशीर्वाद आणि त्यांची प्रेरणा ही कायम स्व स्वरूपी माझ्यासोबत आहे.
दिग्गज सुधीर मुनगंटीवार समोर आहेत, काय आव्हान आहे?
आव्हान तर नक्की आहे. ते या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे, भाजपाचे ज्येष्ठ नेते आहे, तरी पण आलेलं प्रत्येक आव्हान पेलण्याची जबाबदारी आता माझ्यावरती आहे आणि ही देखील जबाबदारी अतिशय सक्षमपणे मी पार पाडीन असा विश्वास मला आहे.
तर हे होते प्रतिभा धानोरकर. Haidar Shaikh, news eighteen Lokmat, Chandrapur.